महाबळेश्वरमध्ये उभारणार भव्य दिव्य संविधान भवन, उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे यांची मोठी घोषणा. महाबळेश्वर प्रतिनिधी नितीन गायकवाड. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांनी प्रतापगडाच्या पायथ्याशी भव्य जाहीर सभा घेतली. या सभेला परिसरातील नागरिकांचा मोठ्या प्रमाणावरती उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. सभेत बोलताना उपमुख्यमंत्री शिंदे यांनी कोयना विभागात आतापर्यंत राबवलेल्या विकास कामांचा आढावा घेतला. पायाभूत सुविधा, पर्यटन विकास आणि स्थानिक रोजगार निर्मितीसाठी सरकार कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. या सभेत त्यांनी महाबळेश्वर येथे भव्य दिव्य असे संविधान भवन उभारण्याची ऐतिहासिक घोषणा केली. या घोषणेला उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाट जोरदार प्रतिसाद दिला. संविधानाच्या मूल्यांना समर्पित असे हे भवन महाबळेश्वरच्या वैभवात मानाचा तुरा ठरेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. यावेळी त्यांनी शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन करत विकासाचा प्रवास अखंड सुरू ठेवण्याची जनतेच्या भक्कम पाठबळाची गरज असल्याचे सांगितले. धगधगती मुंबईसाठी महाबळेश्वर, नितीन गायकवाड.
ते बौद्ध समाजासाठी भव्य संविधान भवनाची निर्मिती करायची आहे का? बिलकुल करू. बाबासाहेबांच्या मुळेच आपण आज राज्यकारभार करतोय. माझ्यासारखा कार्यकर्ता मुख्यमंत्री होऊ शकला हे बाबासाहेबांच्या घटनेमुळे, त्यामुळे यासाठी आपण निधी देऊ. किल्ले प्रतापगड रस्ता रुंदीकरण.